उपमुख्यमंत्री अजित पवारांची संघाच्या रेशीमबाग कार्यालयाकडे पाठ. हेडगेवार आणि गोळवळकर गुरुजींना अभिवादन न करताच अजितदादा रवाना. शिंदे फडणवीसांकडून रेशीमबागेत अभिवादन. विधानसभेच्या जागावाटपावरून महायुतीत रस्सीखेच. अजित पवारांची राष्ट्रवादी ऐंशी ते नव्वद जागा लढणारच, भुजबळांचा निर्धार. जागावाटपाचा अंतिम निर्णय लवकरच होईल, अजित पवारांची प्रतिक्रिया. अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबतची युती दुर्दैवी, भाजपाच्या गणेश हाकेंचं विधान. राष्ट्रवादीसोबतची युती म्हणजे संघ असंगाशी संघ असल्याचंही वक्तव्य. कुणीही आलं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, महायुती सरकारचा शब्द. तर सरकारी पैसे खर्च करण्यात सरकार व्यस्त, विजय वडेट्टीवारांचा टोला. पीक कर्ज वाटप न करणाऱ्या बँकांवरती थेट गुन्हे दाखल. मुजोर बँकांना सरकारचा मोठा दणका. देवेंद्र फडणवीसांनी दिला होता कारवाईचा इशारा. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी अटकेतील आरोपी चेतन पाटीलची पोलिसांकडून चौकशी. चेतन पाटीलला पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. पंतप्रधान मोदींनी काल राजकीय माफी मागितली, मात्र महाराष्ट्र माफ करणार नाही, राऊतांची मोदींवरती टीका. तर महायुती विरोधात आंदोलनावरती मविआ ठाम. मविआच्या उद्याच्या आंदोलनाला पोलिसांकडून परवानगी नाही. परवानगीसाठी मविआचं शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांची भेट घेणार. महाविकास आघाडी आंदोलनावरती ठाम. मनोज जरांगे पाटील आज मालवणमध्ये मुक्कामी असणार. उद्या पायी राजकोट किल्ल्यावरती जाणार. पुतळा पडलेल्या ठिकाणी करणार पाहणी. पीक कर्ज वाटप न करणाऱ्या बँकांवरती थेट गुन्हे दाखल. मुजोर बँकांना सरकारचा मोठा दणका. देवेंद्र फडणवीसांनी दिला होता कारवाईचा इशारा. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं यंदा हे एकशे पाचावं वर्ष. बाप्पाच्या आगमनाच्या वेळेला गणेश भक्तांची तुफान गर्दी.